शहर उत्तरमधील भाजप महायुतीचे उमेदवार VIJAYKUMAR DESHMUKH यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या पदयात्रेचं तुळजापूर वेसातील महेश कोठे यांच्या संपर्क कार्यालयासमोर जंगी स्वागत करण्यात आलं.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार VIJAYKUMAR DESHMUKH यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 4 मध्ये पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेला लोकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी अडप झडप कोठे गडप अशा घोषणा दिल्या. पदयात्रेची सुरुवात श्री शिवगंगा मंदिरापासून करण्यात आली. ही पदयात्रा मराठा वस्ती, काशी कापडी गल्ली, बुदले गल्ली, बोरामणी तालीम, शिवानुभव मंगल कार्यालय आदी परिसरातून काढण्यात आली. फटाक्यांची आतषबाजी करत, ढोल ताशांच्या निनादात फुलांची उधळण करत, माता भगिनींकडून औक्षण करून या पदयात्रेचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी माजी नगरसेवक जगदीश पाटील, गोपाळ झंवर, श्रीशैल शेटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
माननीय VIJAYKUMAR DESHMUKH हे भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या वतीने निवडणूक लढवत आहेत. सोलापूर शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचं असलेली ही निवडणूक, 4 वेळा आमदार आणि पाचव्यांदा पुन्हा एकदा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सहभागी होत असताना भारतीय जनता पार्टीचा हा बालेकिल्ला अभेद्य आणि कायम राहील यात शंका नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्की विजय देशमुख हे त्या ठिकाणी आमदार म्हणून असतील. कदाचित भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेत आल्यानंतर एक मंत्री म्हणून सुद्धा ते पुन्हा एकदा सोलापूर शहराला नाव रूपाला येतील यात शंका वाटत नाही.
या रॅलीला मोठ्या प्रमाणात येथील मतदारांचा प्रतिसाद होता आणि येथील महिला बंधू भगिनींचा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता. त्यामुळे ह्या प्रतिसादावरून आम्ही असं सांगतो की यावेळी देशमुख हे पाचव्यांदा विजयी होतील ह्यात काही कुठलीही शंका नाही. कोणीही शंका बाळगण्याचं कारण नाही. विरोधक काहीही बोलतील पण देशमुख मालक हे 100% निवडून येणारच आहेत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ते टॉप 10मधील आमदार दिसतील आणि कॅबिनेट मंत्रिपद हे त्यांना मिळावं हे मी सिद्धरामेश्वर विनंती करतो, प्रार्थना करतो.
महायुतीचे उमेदवार VIJAYKUMAR DESHMUKH मालक यांची जी पदयात्रा निघाली आहे ही विकासाच्या जोरावर निघालेली आहे.
चार टर्म झालेले आमदार विजयकुमार देशमुख हे विकास पुरुष आहेत. त्या अनुषंगाने जर आज विचार करायला गेलं तर इतकी मोठी गर्दी होती, इतकी मोठी पब्लिक, स्वयंपूर्ती लोकं आलेले होते. तर यंदाच्या याच्या वेळेस निवडणुकीत भरघोस मताने निवडून येणार.
येथे हजारोंच्या संख्येने आपल्या इथे उपस्थित प्रभागातील नागरिक उपस्थित होते आणि आमच्या सगळ्या प्रभाग क्रमांक 4च्या नागरिकांना विश्वास आहे, मालक हे 1 लाख मताच्या लीडनं निवडून येणार हे हमखास गॅरंटी आहे.
वस्तीमध्ये एवढा प्रतिसाद होता की त्या ह्या भागामध्ये आमचे गरीब बुरुड समाज, इतर समाज करून खाणारे लोक आहेत, पण तिथं आम्ही केलेली विकास गंगा हे लक्षात घेता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय विजयकुमार देशमुख यांना निवडून आणण्याचा चंग बांधलेला आहे. आणि जे आजपर्यंत विजयकुमार देशमुख आणि त्या भागात
या पदयात्रेत भाजपचे नेते अनंत जाधव, अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, विनायक विटकर, सचिन कुलकर्णी, संतोष खंडेराव, नागेश येळमेली, माजी नगरसेविका सुरेखा काकडे, उषा हब्बू, वंदना गायकवाड, गणेश जाधव, माजी नगरसेवक अमित पाटील, बसवराज सावळगी, चैतन्य म्हमाणे, शुभम सोनसळे, आतिश टोसमाने, रुपेश करपेकर, गोपाळ सोमाणी, नवनीत अट्टल, राजकुमार तमशेट्टी, मल्लीनाथ मठपती, गिरीश म्हमाणे, गिरीश अक्कलकोटे, प्रकाश रेशीमकर, नागेश जाजी, गणेश कालेकर, दास पतंगे, अझरुद्दीन शेख, विक्रांत लामकाने आणि परिसरातील नागरिक बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.